आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. 2026च्या मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपच्या मुंबईतील विशेष कार्यक्रमात राज्याचे कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी मोठं वक्तव्य करत राजकीय वर्तुळात खळबळ उडवली आहे. मुंबईत भाजपचा महापौर बसणारच, असा दावा करत लोढा यांनी देवेंद्र फडणवीस यांचे थेट कौतुक केले. लोढा म्हणाले की मुंबई आपलं घर आहे. मुंबई महापालिका जिंकायची असेल तर ती फक्त अमित साटम किंवा राहुल नार्वेकर यांची जबाबदारी नाही, ती आपली सर्वांची आहे. मुंबईत भाजपचा महापौर बसला तर आपल्या कार्यकर्त्यांची कॉलरही टाईट होईल. भाजप मुंबई अध्यक्ष अमित साटम यांच्याबाबतही लोढा यांनी कौतुकाची थाप देत म्हटले, अमित साटम मेहनती आहेत. ही फक्त त्यांची निवडणूक नाही, ते आपल्या सगळ्यांसाठी झटत आहेत. आपली सेना म्हणजे भाजप आणि सेनापती अमित साटम आहेत. महापौर आपलाच करायचा आहे, ही आपली धार्मिक जबाबदारी आहे. कार्यक्रमादरम्यान मंगलप्रभात लोढा यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे भरभरून कौतुक केले. ते म्हणाले, आम्ही देवाभाऊंची 100 रूपं पाहिली आहेत. त्यांनी अनेक मोठी कामं केली. ते नागपूरचे सर्वात तरुण महापौर होते. भाजप तर देवाभाऊमय आहेच, परंतु महाराष्ट्रातील अनेक पक्ष कसे चालतील हे ठरवण्याचं कामही देवेंद्र फडणवीसच करतात.
जब 2014 में माननीय देवेंद्र जी आए थे, तब भाजपा कोई बहुत मजबूत स्थिति में नहीं थी, पर उसके बाद के अंदर आज ये स्थिति हो गई है कि जो किसी के बारे में नहीं कहा जा सकता, वो देवा भाऊ के बारे में कहा जाता है कि भाजपा तो पूरा देवा भाऊ की है ही, पर महाराष्ट्र की सारी राजनीतिक पार्टियां कैसा चलती हैं, वो देवा भाऊ तय करते हैं.
ते पुढे म्हणाले, मी त्यांना 25 वर्षांपासून पाहतोय. राजकारण त्यांना कधी आवडतं, कधी नाही, पण कोणत्याही प्रसंगी कुटुंबियांप्रित्यर्थ असो वा सहकाऱ्यांच्या अडचणी असोत, देवेंद्र फडणवीस सर्वात आधी धावून येतात. या संपूर्ण भाषणामुळे मुंबई भाजपा मेळाव्यात एकच चर्चा सुरू झाली, फडणवीसांचा प्रभाव आणि बीएमसी निवडणुकीवरील भाजपची तयारी आता आक्रमक मोडमध्ये गेली आहे. बातमीला लाईक करा, शेअर करा, आमा चॅनलला सबस्क्राईब, फॉलो करायला विसरू नका.